नमस्कार मित्रांनो, SS India news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेन्नी शिवारात गोवंशाचे अर्भक सापडले. अहमदपूर तालुक्यात गोहत्या रॅकेटचा संशय. अहमदपूर तालुक्यातील शेन्नी शिवारामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून रस्त्यालगत 5 ते 6 पोत्यामध्ये भरलेली गोवंशाच्या अर्भकांची प्रेते आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात व्यक्तीने ही प्रेते रातोरात टाकल्याचा प्राथमिक अंदाज असून स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारने गोहत्येबाबत कडक कायदे लागू करूनही अशा अमानुष्य घटना घडत असतील तर ते अत्यंत चिंताजनक आहे. वाहतुकीतून गायी कत्तलखान्यामध्ये नेत असताना पोलीस तपासणीच्या भीतीनेच का होईना त्या ठिकाणीच गोवंशाची कत्तल करून मांस फक्त दुसरीकडे पार्सल केले जात असावे, असा अंदाज वर्तविला जात आहे. अशी शंका नागरिक व्यक्त करत आहेत. यामागे एखादे संघटित रॅकेट कार्यरत तर नाही ना? अहमदपूर तालुक्यामध्ये गुप्तपणे गोवंश हत्येचे रॅकेट चालू आहे का? प्रशासनाकडे कुठल्या प्रकारची माहिती आहे का? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर गोवंश हत्याकांड घडत असताना पोलीस, पशुसंवर्धन विभाग कुठे आहेत? या प्रकारची गंभीर दखल घेत शासनाने तात्काळ चौकशी करावी, दोषीवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.